नमस्कार साहित्य उत्सव. पुस्तक वाचण्याने माणूस समृद्ध होतो. विविध लोक विविध पुस्तकांच्या शोधात असतात. अशा लोकांसाठी साहित्य उत्सव घेऊन येत आहे पुस्तक जत्रा. यामध्ये पुस्तकाचे समीक्षण, परीक्षण आणि मूल्यमापन केलं जातं. साहित्य उत्सवची खास प्रस्तुती पुस्तक जत्रा. ऐकायला विसरू नका पुस्तक जत्रा.
साहित्य उत्सव. नमस्कार, मी रुपाली कुणंदेकर पुस्तक जत्राच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, मी आजपर्यंत तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं घेऊन आली, पण त्याचा बाज एकूणच सारखाच होता. म्हणजे प्रत्येक वेळेला एक प्रेमकथा घेऊन आले, पण त्यातून वेगवेगळा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलाय. आणि आज पहिल्यांदाच माझा आवडीचा प्रकार नाही म्हणता येणार, कारण तुम्हाला सांगायला हरकत नाही, पण या प्रकारातली फारशी पुस्तकं मी वाचत नाही, पण तरीही तुमच्यासाठी काहीतरी नवीन आणायचं या एकाच उद्देशाने मी आपल्यासाठी हे पुस्तक अंशरूपाने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपण मला समजून घ्याल अशी मी आशा करते. एक रहस्यमय कथा तुमच्या पुढे मांडण्याचा हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. कथेचं नाव आहे रुद्रा. लेखक सुरेश कुलकर्णी. सुरेश कुलकर्णी हे देखील प्रतिलिपी या ॲपवरच आपलं लेखन करतात आणि त्यांच्या कथा या रहस्यमय कथा या कॅटेगरीमध्ये येतात. यांच्या बऱ्याचशा कथा आपल्याला याच्या पुढे वाचायला मिळतील, पण आज मी रुद्रा या कथेविषयी थोडंफार बोलणार आहे. मित्रांनो, तुम्ही कधीही एखादा गुन्हेगार गुन्हा करून निर्दोष सुटल्याचं पाहिलंय का हो? किंवा एखादा असा गुन्हेगार आहे ज्याने फार मोठी काहीतरी चूक केली आहे, पण मला हा गुन्हा मान्यच नाही असं म्हणून आपला गुन्हा त्याने कसा चुकीचा आहे हे सिद्ध केलेलं पाहिलंय? मला तरी आठवत नाही. तुम्ही पाहिलं असेल तर मला नक्की कळवा. पण कथा कादंबऱ्यांमध्ये किंवा फिल्म्समध्ये आपल्याला हे सर्रास पाहायला मिळतं की काहीतरी अशी एखादी लहान मोठी गोष्ट पुढे येते आणि त्याचा गुन्हा कसा चुकीचा आहे किंवा तो गुन्हा करताना त्याची मानसिक स्थिती कशी असू शकते याचा एक साधारण विचार केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर अशाच अनुषंगाने जाणारी ही एक रहस्यमय कथा आहे. कथेचं नाव आहे रुद्रा.
मित्रांनो, आपण बऱ्याचदा पाहतो कोणताही माणूस जन्मतःच वाईट नसतो. कोणीच व्यक्ती जन्मतः चांगली किंवा वाईट आहे हे आपण ठरवू शकतो का? नक्कीच नाही. आपल्या आयुष्यात असे अनेक चढ उतार येतात आणि त्यातनंच आपल्या अंगी चांगले वाईट गुण बाणवले जातात. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात अशा काहीतरी घटना घडतात आणि आपण चांगल्या मार्गावरून भरकटले जाऊन वाईट मार्गाला सहज लागतो. असं म्हणतात ना मित्रांनो, चांगल्या सवयी लागायला फार वेळ लागतो, पण एखादी वाईट सवय किंवा एखादी वाईट खोड लागायला मात्र पाच मिनिटंही पुरेशी असतात. तसेच काहीसे होते या रुद्राच्या बाबतीत. तर आपण या कथेतून त्याची हकीकत थोड्याफार अंशाने पाहणार आहोत. आता कथेकडे जाते. कथेत असणाऱ्या पात्रांचा परिचय मी थोडक्यात करून देते. रुद्रा हा कथेचा नायक, इन्स्पेक्टर राघव हा सीबीआय ऑफिसर, राधा ही आणखीन एक सहाय्यक व्यक्तिरेखा. त्या व्यतिरिक्त अनेक लहान मोठ्या व्यक्तिरेखा आपल्या परिचयास आणि भेटीस या कथेतून येतात. आता कथेच्या सुरुवातीलाच आपल्याला काय पाहायला मिळते, तर कथेच्या सुरुवातीला आपण असे पाहतो की एका अज्ञात इसमाचा खून रुद्रा नावाची एक व्यक्ती येऊन करते. पण खून करण्याची पद्धत मात्र निराळीच असते हा. काही चाकूने वार करून किंवा कुठल्याही पद्धतीने बंदुकीतनं गोळ्या झाडून त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आपल्याला काही पाहायला मिळत नाही. अगदी सहज नाका तोंडात नाकाचा शेंडा दाबून तळ हाताने तोंड दाबून त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. आता ही व्यक्ती कोण आहे, या व्यक्तीचा मृत्यू का बरं झाला, या व्यक्तीचा खून का करण्यात आला, हे सगळं पाहण्यासाठी ऐकत रहा, वाचत रहा कथा रुद्रा. या कथेत पुढे आपल्याला अनेक घटना पाहायला मिळतात. सुरुवातीला जो खून झालेला आहे तर त्या खुनाची सुपारी कशी मिळते रुद्राला याबद्दलचे वर्णन आपल्याला दुसऱ्या भागात म्हणजे कथेच्या पहिल्या भागापासून भाग जिथे संपतो तिथून दुसऱ्या भागात पाहायला मिळते. एक बुटकासा माणूस वेषांतर करून रुद्राकडे येतो. जेव्हा रुद्र एका बारमध्ये बसून आपली आपले पेय रिचवत असतो, अशा वेळेला त्याला खुनाची सुपारी देऊन जातो. तीन लाखात सुपारी पक्की ठरवून तो माणूस तिथून जातो. पण त्या माणसाचाही काहीतरी विशिष्ट असा हेतू आहे. एका म्हाताऱ्या माणसाला एका म्हाताऱ्या नोकराला मारायचे आहे असे सांगून तो रुद्राची दिशाभूल करतो. रुद्राही किती चटकन त्या माणसाने आपला डाव साधला याचा विचार करतच राहतो आणि त्याची सुपारी पूर्ण करतो. मग पुढे या कथेत कोणकोणती वळणे येतात हे पाहण्यासाठी आपल्याला ही कथा वाचणे अनिवार्यच आहे, नाही का मित्रांनो? पुढे आपल्याला असे पाहायला मिळते की या कथेची पडताळणी आणि या खुन्यापर्यंत पोहोचण्यासाठी सीबीआय ऑफिसर राघव यांची निवड केली जाते. सीबीआय ऑफिसर राघव यांचा पूर्व इतिहास असा आहे की हा माणूस ज्या ज्या गुन्हेगारा ज्या ज्या गुन्ह्याचा गुन्ह्याचा पाठलाग करण्यासाठी, पाठपुरावा करण्यासाठी, गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडला जातो त्या केसचा निकाल अतिशय पटकन आणि शंभर टक्के लागतो. त्यामुळेच त्याची या केसच्या निवडीसाठी आणि या केसच्या गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी निवड केली जाते. यातच या गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी राघव कोणकोणती पावले उचलतो, त्यासाठी तो काय काय प्लॅन ऑफ ॲक्शन आखतो हे सुद्धा आपल्याला या कथेतून पाहायला मिळते. त्यात आपल्याला असे कळते की ज्या इस्माला, ज्या म्हाताऱ्या इस्माला रुद्राने मारले आहे तो काही साधा सुद्धा इसम नसून तो एका धनाढ्य कंपनीचा मालक आहे. पण या मालकालाही काहीसा भूतकाळ आहे. या मालकाच्या खुनानंतर ज्या इस्माने त्याला खुनाची सुपारी दिली आहे तो रुद्राला ब्लॅकमेल करू लागतो आणि त्यावेळेला रुद्रा आता ह्या व्यक्तीचा काटा कसा काढायचा या एकाच विचारात असतो. इथे आपल्याला अनेक घडामोडी अतिशय जलद गतीने घडलेल्या पाहायला मिळतात. असं म्हणतात ना, घरातलीच एखादी व्यक्ती जर बाहेरच्याला सामील असेल तर घरातली कटकारस्थानं, घरातल्या गोष्टी बाहेर जायला वेळ लागत नाही. तसेच काहीसे या केसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या कथेतील म्हातारा इसम जो आहे, जो या धनाढ्य कंपनीचा मालक आहे, ज्याचा खून होतो, त्याचा चौकीदारच या अज्ञात इस्माला, या बुटक्या अज्ञात इस्माला ज्याने रुद्राला खुनाची सुपारी दिली आहे त्याला मिळालेला आपल्याला पुढे पाहायला मिळतो. त्यातूनच राघव आणि त्याचा सहकारी मित्र शकील हे त्या इस्मापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळी त्यांच्या हाती काहीही न लागता प्रथम त्या इस्माचा खून झालेला पाहायला मिळतो आणि त्यानंतर त्या चौकीदाराचा. पुढे हळूहळू ही केस एका वेगळ्याच वळणावर जाऊन ठेपलेली पाहायला मिळते. इथे राधा ही एक विश्वासू व्यक्ती राघवच्या नजरेच्या टप्प्यात येते. राधा ही या धनाढ्य व्यक्तीच्या कंपनीत गेली पाच वर्षे पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम पाहत असते. हिच्याकडून या व्यक्तीविषयी आणखी काही माहिती मिळते का यासाठी राघव तिच्या भेटी बऱ्याचदा घेतो आणि त्यातून त्याला तो माणूस कसा सणकी आणि विक्षिप्त होता याची एक झलक ती देऊन जाते. त्याआधी राघवला सुद्धा हा माणूस आपला खून होण्याची शक्यता आहे हे सांगत येतो, तेव्हा तो माणूस फारच विक्षिप्त असावा असा एक समज राघवचा होतो आणि त्यावर मोहर लावते ती म्हणजे राधा. आता पुढे कथेत आणखीन कोणकोणती वळणे येतात ते मात्र ही कथा वाचूनच तुम्ही ठरवा. माझ्या माहितीत प्रत्येकालाच रहस्यमय कथा वाचायला आवडतात. प्रेमकथा जितक्या आवडतात तितक्याच गूढ कथांचाही एक क्रेज आपल्या सगळ्या वाचकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तेव्हा वाचत रहा आणि ऐकत रहा कथा रुद्रा. लेखक सुरेश कुलकर्णी. या कथेत सर्वप्रथम मी खरं सांगू इच्छिते की मी फारशा क्राईम स्टोरीज वाचत नाही, पण पहिल्यांदाच वाचली आणि त्यातून बरीचशी नवी माहिती किंवा व्यक्ती खुन्यापर्यंत पोहोचण्यासाठी कोणकोणते मार्ग अवलंबू शकतात याची माहिती आणि नवीन टेक्नॉलॉजी कशा कशा पद्धतीने प्रगत होत चालली आहे याविषयीची थोडीफार माहिती मला मिळवता आली. या कथेतील नायक रुद्रा याची चाणाक्ष बुद्धी याची मात्र दाद द्यावी लागेल आणि त्या एकाच गोष्टीमुळे या पात या कथेतील पात्र नायक रुद्रा गुन्हेगार जरी असला तरी एक व्यक्तिरेखा म्हणून मला अतिशय भावले आहे. या रुद्राला भेटण्यासाठी नक्कीच वाचा कथा रुद्रा. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.